प्रणाम. काय वाटतं तुम्हाला, सोलापूर लोकसभा मतदारसंघातले हिंदू प्रणिती शिंदेला मतदान करतील? एरवी मी असं हिंदू मुस्लिम अमुक अमुक वगैरे बोललो नसतो. दुसरी गोष्ट अशी की सुशीलकुमार शिंदे हे माझे जवळजवळ 30-40 वर्षापासूनचे मित्र पण आहेत. पण आयुष्यात त्यांची एक जर कुठली गोष्ट मला अजिबात पटली नाही आणि त्यांनी ती केवळ हुजरेगिरी, लाचारी, गुलामगिरी आणि गांधी घराण्याला खुश करण्यासाठी म्हणून केली असं माझं मत आहे. आणि ज्याच्याबद्दल मी त्यांना बोललो पण की हे अत्यंत चुकीचं केलं. हिंदू दहशतवाद हा जो संकल्पना आहे ती सुशील कुमार शिंदे यांच्या मेंदूतून निघालेली कल्पना आहे. त्या मेंदूला मी कुठलंही विशेषण लावत नाही, कारण ते माझे मित्र प्रदीर्घ काळ आहेत, होते असं नाही म्हणणार, आहेत आजही. ते मुंबईमध्ये जेव्हा जमेल तेव्हा मी आणि माझा एक मित्र आम्ही त्यांच्याकडे जातो, गप्पा मारतो, हे करतो. पण मला ते कायम लक्षात राहिलं, एक डाग राहिला मनावर की त्यांनी हिंदू दहशतवादात हे करून मुस्लिम दहशतवादामधली हवा काढायचा प्रयत्न केला की मुसलमानच फक्त दहशतवादी असतात असं नाही आहे, हिंदू पण असतात. ते प्रज्ञासिंह वगैरे हे सगळे जे गेले ते आतमध्ये, ते सगळे सुशीलकुमार शिंदे यांचं कारस्थान. तर त्यामुळे हिंदूंनाही दहशतवादी ठरवणारा माणूस कोण? कॅप्टन पुरोहित, बरीच नावं आहेत ती ज्यांना हिंदू दहशतवादी म्हणून आत केलं होतं. तर ही सडकी कल्पना, मी मेंदू सडका नाही म्हणत, सडकी कल्पना कोणाच्या डोक्यातून निघाली? ती सुशीलकुमार शिंदे यांच्या निघाली. आणि ती का निघाली? तर आपण जर मुस्लिम दहशतवादी मुस्लिम दहशतवादी असं म्हणून मुसलमानांना जी बदनामी केली जाते की दहशतवादी कोण असतात, सगळे मुसलमान असतात. नाही नाही, सगळे नाही बरं का, हिंदू पण दहशतवादी असतात आणि ते मी सिद्ध करून दाखवतो. आता तर ते प्रज्ञासिंग नंतर खासदार झाली होती, पण ती अति बोलली म्हणून तिला आता यावेळेला काही तिकीट दिलेलं नाही. पण प्रज्ञासिंह किंवा कॅप्टन पुरोहित वगैरे यांना अटक करून त्यांचा जो छळ केला गेला, त्या छळाचे प्रणेते आणि त्या छळामध्ये इन्व्हॉल्व ज्या अधिकाऱ्यांना केलं गेलं त्यांना सांगणारे, त्यांचा छळ करा आणि त्यांच्याकडून वाटेल त्या कबुली जबाब घेऊन एकदा हिंदू दहशतवाद ही गोष्ट सिद्ध कराच. पण त्यानंतर हिंदू दहशतवादाच्या संदर्भात काही कुठे पुरावे मिळाले नाही, पुढे कुठे काही झालं नाही, यांनाही सगळ्यांना जामीन मिळत गेले. आणि हिंदू दहशतवाद ही एक भ्रामक अशी कल्पना केवळ मुसलमानांना खुश करण्याकरता आणि त्याहीपेक्षा गांधी घराण्याला खुश करण्याकरता सुशील कुमार शिंदे यांनी समाजामध्ये पसरवली. हा दुष्टपणा होता, हा हिंदू समाजाचा विश्वासघात होता, हिंदू समाजाशी बेईमानी होती. आणि मी त्यांना कधीच दलित मंत्री म्हटलं नाही. मी सुशील कुमार शिंदेना काय ललित मंत्रीच म्हटलं, कारण महाराष्ट्रामध्ये रामराव आदिकांच्या खाली जर कोणी अफेअर्स केले असतील, लव्ह अफेअर्स, तर त्या सुशील कुमार शिंदेने केले आणि त्याच्याकरताच ते प्रसिद्ध होते. रंगीला रतन, आता जुन्या गोष्टी काढायला गेलं तर किती निघतील. रंगीला रतन ही पदवी कोणाला होती? ही सुशील कुमार शिंदेची पदवी आहे रंगीला रतन ही. त्यांची त्याच्याकरताच ख्याती होती, मैत्रिणींकरता. मंत्र्यांच्या मैत्रिणी म्हणून माझी जी मालिका होती बाळासाहेब ठाकरेंच्या मार्मिकमध्ये, त्याच्यामध्ये सर्वात जास्त मैत्रिणी सुशील कुमार शिंदे यांच्या होत्या. एनिवे, त्यांची मुलगी प्रणिती शिंदे ती पण खूप आगाऊपणा करते. तू कुठे बाळा, मोदी साहेब कुठे, हा कुठे अमित शहा, तू काय त्यांच्यावर कसली टीका करते, तू कसलं, तुझे बाबा चुकले, त्यांनी ते हिंदू दहशतवादाचं पुडी सोडून गांधी घराण्याला खुश केलं, सगळा देश नाखुश झाला आणि तो हिंदू दहशतवाद मुसलमानांच्या फायद्याचा पडला. ओवेसी देखील, म्हणजे तो ओवेसीला त्यांनी एक खाद्य पुरवलं की हे बघ तू हिंदू दहशतवादाबद्दल बोल, आणि त्यावेळेला ते केंद्रीय मंत्री होते, त्यामुळे मला तर वाटतं ते केंद्रीय गृहमंत्रीच होते, त्यामुळे त्यांनी हिंदूंचा छळ केला. त्यांना ते सोलापूरमधले हिंदूंना हे आठवेल का हो की हिंदू दहशतवादाची संकल्पना जी आहे ती सुशील कुमार शिंदेची, त्यांची ही प्रणिती मुलगी आहे, ही तेवढीच आगाऊपणा करते. आज तिच्या वैयक्तिक आगाऊपणाबद्दल मी काही बोलणार नाही, याचं कारण विषय यांच्या हिंदू दहशतवादाच्या संकल्पनेपुरता मर्यादित आहे. मला नाही वाटत कोणी हिंदू दहशतवादाची संकल्पना प्रसृत करून देशाची दिशाभूल करणाऱ्या या माजी मंत्र्यांच्या मुलीला मत देईल. हिंदू तरी देणार नाहीत असं मला वाटतं. बघूया काय होतं. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.